गेले महिनाभर आम्ही प्रचार करतोय आणि युवकांचा वाढता प्रतिसाद आज उलव्यामध्ये तर माझ्या जन्मभूमीत हा वाढता प्रतिसाद इथे स्फोट झाल्यासारखं मला वाटतं. आणि या स्फोटाचं रूपांतर अतिशय तरुण तरुणी ज्या पद्धतीनं आज रॅलीसहित मला माझं जे स्वागत केलं, म्हणजे खरोखर म्हणजे माझी जन्मभूमी खरोखर इथे आमच्या या सगळ्या नेत्या लोकांनी काम केल्याची पोचपावती आज त्यांना मिळाली. या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो, तुम्ही बघाल की सगळे आज तर तुम्हाला स्टेजवर सगळ्या पक्षाची लोकं दिसले. मी तुम्हाला खरोखर सांगतो की महाविकास आघाडी पुरस्कृत आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या एबी फॉर्मवर आहोत आणि मैत्रीपूर्वक लढत होतो, हे मी जाहीरपणाने तुम्हाला सांगतो. त्यामुळे मला वाटतं आम्हाला कसलीच भीती नाही आहे आणि जनता जनार्दन ज्यांच्या पाठी असते आणि त्याच्यात पण ॲडिशनल तरुण जर ॲड झाले आणि ते तरुण काहीतरी माझ्याकडे अपेक्षेने ॲड झाले, तर या तरुणांना आज अपेक्षा एकच की दादा आम्हाला कुठेतरी नोकरीला लाव, हाताला काम दे. ज्या पद्धतीने आज तरुण तरुणी माझ्यासोबत आहेत, हे सगळ्या पक्षांचे आहेत, कुठल्या मंडळांचे आहेत, कुठल्या क्रिकेट टीमचे आहेत, या सगळ्या तरुणांचा आता अपेक्षा भंग मी होऊ देणार नाही आणि यांच्यासाठी शंभर टक्के येणाऱ्या आंतरराष्ट्रीय दिबा पाटील विमानतळामध्ये रोजगार कसा मिळेल याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न मी करेन. हे काय आव्हान बिव्हान मी समजत नाही. शेतकरी कामगार पक्ष हा पूर्णतः तुम्ही काल बघितलं, उरणला सभा झाली, तिथे शेतकरी कामगार पक्षाचे सर्वे सर्वा सरचिटणीस जयंतभाई पाटील साहेब हे होते. त्याच्यामुळे ज्या स्टेजवर जयंतभाई पाटील साहेब असतील तिथे पूर्ण शेतकरी कामगार पक्ष असं हे चित्र आहे. त्याच्यामुळे असं काही कोणी हे करत असेल तर मला वाटतं ते काही जास्त काही त्याला भाव देण्यात अर्थ नाही आहे.
तुम्ही आज बघितलं जे की आज बाईक रॅलीसुद्धा झाली. संध्याकाळी चार वाजता चालू झाले बाईक रॅली. जे परिसरात तीनशे तीन ते प- तीनशे चारशे बाईक होते दादाच्या पाठीमागं, प्लस फोर व्हीलर होते. आणि इथं जास्त करून यंग पोरांचा जास्त प्रसिद्ध आहे नेतृत्वामध्ये. दादांनी जे मुद्दे घेतलेत की आपलं रोजगारसाठी पोर पोरांचे एअरपोर्टमध्ये लावण्यासाठी, ते एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ते दादा नक्कीच करणार आणि ही संधी दादाला आमदारची संधी नक्की भेटणार आहे, ही मला खात्री आहे. आणि उलवे नोडमध्ये आम्ही चांगलं लीड पण काढणार. इधर इधर एक नया उलवे नई नया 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 शहर बना हुआ है. उसमें उलवे के नागरिकों मेरा एक ही है कि प्रीतम जी म्हात्रे, इनके बारे में थोड़ा सा आप जानिए. यहाँ पे हम लोग जो नवरात्रि दही हांडी करते हैं, उसके पीछे का यशस्वी जो पार्ट रहता है वो प्रीतम दादा म्हात्रे की तरफ से होता है. नहीं तो हम लोग इतना बड़ा प्रोग्राम और इतना नहीं कर पाते. तो ये मेरा ही नहीं तो उलवे के जितने भी प्रोग्राम होते रहेंगे, प्रीतम दादा म्हात्रे का हाथ बार लगा ही रहता है. आज आपको पता रहेगा कि सेक्टर नौ में ओपन जिम और पहला उलवे नोड में पहला जो शौचालय का काम किया हुआ रहेगा तो प्रीतम म्हात्रे दादा ने किया हुआ. वो प्रीतम दादा का प्रतिसाद बहुत ही अच्छा है और लोगों को मैं खुद जाके फ्लैट में जाके दादा के बारे में बताया हूँ तो लोगों का प्रसिद्ध दादा के दादा का है अच्छा. और मेरे को पूरा विश्वास है कि सिटी पे ही लोग बटन दबा के दादा को प्रचंड मन से विजयी कराएंगे.
हमारे उलवे उलवे नगरीमध्ये तर कार्यकर्ते काय प्रत्येक ठिकाणी आहेच, पण अ, वयस्कर माणसंसुद्धा आमच्यापाशी जुडलेले आहेत. आमचं ते आमच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत आणि ते ते आ- ते त्यांचे एक्सपिरियन्स आम्हाला सांगतात की हे कसं होईल, काय होईल आणि कसं पार पाडायचं आहे. ते आम्हाला संधी देतात. आम्ही त्या पर्यायाने आम्ही कामं पण चालू केले. तर नक्कीच आम्ही पॅम्पलेट घेऊन दारात दारात मी स्वतः चाललो आहे आणि माझे एक एक कार्यकर्ता ते दारात दारात पोचतायत आणि पोचताना आम्हाला खरंच आनंद वाटतो की लोक मला सुद्धा ओळखतात आणि दादाला सुद्धा ओळखतात की आम्ही इथं नवरात्री न देवीचे, उलवेचे महाराणीच्या देवीच्या आशीर्वादाने आम्ही इथं घराघरात पण सुद्धा पोचलेलो आहेत आणि ते आम्हाला प्लस पॉईंट आहे. म्हणून आम्हाला इथं मी तुम्हाला सांगतो की शेक उलवे नोड वनमध्ये आम्ही नक्की नोड लीड मारूया आणि नोड टूला पण सचिन राजे बघतात, ते पण लीड मारणार. सॉरी, ऐकलं. लोकांना एकच नवीन सिटी आहे, नवीन सिटीमध्ये शौचालय झाला, मेन मुद्दा झाला तर रेल्वेचा रेल्वेचं टायमिंग बरोबर नाही आहे आणि वे एन एम टी आणि वेस्टीचं आपलं अ, जे बस आहेत, बसची सुविधा पण टायमिंग टायमिंग उपलब्ध नाही आहेत, जेणेकरून आणि सी सी टी व्ही पण प्रत्येक गल्लीमध्ये पाहिजेच पाहिजे. कसं रात्री आज सिटी झाले, तीन लाखच्या आसपास लोक आले आणि नोकरीला लांब लांब जातात, रात्री लेट येतात, अकरा वाजता प्रवास करतात. त्याच्यासाठी सेफ्टीसाठी ते सगळे मुद्दे, बरेच मुद्दे आहेत. पण दादाने अ, येणार ते वीस तारखेला ते मतदार आहेत, त्याच्यावरती आम्ही प्रचंड मताने विजय करणार आहे आणि तेवीस तारखेनंतर होळी आणि दिवाळी एकसंगती करणार आहे, एवढ्यामध्ये काहीच खात्री नाही आहे. आणि नंतर जे मुद्दे असतील ते मुद्दे कसे फटाफट सुटतात ते तुम्हाला तुमच्या चॅनलच्या प्रमाणे आम्ही नक्की सांगणार.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.